संगतीचा एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर निश्चितच मोठा परिणाम होतो. जर संगत चांगली असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनाला एक योग्य दिशा मिळते, परंतु जर व्यक्तीची संगत वाईट असेल तर चांगली व्यक्ती देखील चुकीच्या मार्गाला जाते आणि आपलं आयुष्य खराब करते. गरुड पुराणात देखील अशा काही लोकांबद्दल सांगण्यात आलं आहे ज्यांच्यापासून अंतर ठेवण्यातच शहाणपण आहे. गरुड पुराणात ज्या सहा लोकांपासून अंतर ठेवण्यास सांगण्यात आले आहे त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, नकारात्मक विचार करणारे लोक. बरेच लोक जीवनात इतके नकारात्मक असतात की त्यांना प्रत्येक गोष्टीत काही नकारात्मकता दिसते. असे लोक आपल्या यशामध्ये नेहमीच अडथळा ठरतात. जर अशी नकारात्मक विचारसरणीची माणसे आपल्या सभोवताली राहत असतील तर त्यांच्यापासून अंतर ठेवण्यातच शहाणपण आहे. आणि अशा नकारात्मक विचारसरणीच्या लोकांशी आपण मैत्री केली तर कळत नकळत आपले सुद्धा विचार नकारात्मक होऊ शकतात आणि त्याचा आपल्या जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अशा नकारात्मक विचारसरणीच्या लोकांपासून लांब राहणेच गरजेचे आहे. नंबर दोन, नशिबावर अवलंबून राहणारे लोक. असे काही लोक आहेत जे केवळ नशिबाच्या भरवशावर असतात. असे लोक प्रत्यक्षात काहीही काम न करता फक्त नशिबावर अवलंबून राहतात. त्याचबरोबर इतरांना देखील तोच सल्ला देतात. पण आयुष्यात कर्म केल्याशिवाय आपलं नशीबही आपल्याला साथ देत नाही. कर्म केल्याने नशीब बदलले जाऊ शकते, परंतु नशिबाच्या भरवशावर कर्म सोडू शकत नाही. त्याचबरोबर असे लोक आपल्या मित्रालासुद्धा कोणत्याही कामात प्रोत्साहन देऊ शकत नाही. त्यामुळे नशिबावर अवलंबून असलेल्यांपासून दूर राहणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर तीन, दिखावा करणारे लोक. काही व्यक्ती अशा असतात ज्यांना फक्त प्रत्येक गोष्टीवर शो ऑफ करायचं असतं. ते नेहमी स्वतःला मोठे दाखवण्याचा प्रयत्न करतात. असे लोक स्वतःच्या अहंकाराला संतुष्ट करण्यासाठी काहीही करतात. यासाठी ते वेळप्रसंगी मैत्रीचा देखील गैरफायदा घेऊ शकतात. त्याचबरोबर इतरांना दुखवायलाही मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे शक्यतोवर अशा लोकांपासूनही नेहमीच दूर राहावे.
नंबर चार, वायफळ बडबड करणारे लोक. संगत नेहमी अशा लोकांशी ठेवावी ज्यांच्याकडून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. परंतु काही व्यक्ती फक्त बोलतात आणि बोलण्यात व्यर्थ वेळ घालवतात. ते कोणतेही कार्य व्यवस्थित करत नाहीत. अशा व्यर्थ गोष्टी करणाऱ्या लोकांपासून दूर राहणे आपल्यासाठी चांगले आहे. असे लोक आपला बहुमूल्य वेळ वाया घालवतात आणि असे लोक फक्त बोलतात, करत मात्र काहीच नाही. त्यामुळे अशा विनाकारण व्यर्थ बडबड करणाऱ्या लोकांपासून लांब राहणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर पाच, आळशी लोक. आळशी व्यक्ती त्याच्या अपयशाला स्वतः जबाबदार असतो, परंतु तो आपल्या अपयशाचा दोष नेहमी नशिबावर किंवा दुसऱ्या व्यक्तीला देतो. त्याला स्वतःच्या उणीवा दिसत नाही. अशा माणसांशी मैत्री केल्यावर त्यांच्यातील दुर्गुण आपल्याला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा आळशी लोकांपासून नेहमीच दूर राहावे. नंबर सहा, कपटी लोक. कपटी लोक फक्त वरवर गोड बोलतात. त्यांना फक्त स्वतःचेच चांगले व्हावे अशी इच्छा असते. असे लोक कितीही जवळचा मित्र असला तरीही त्याला कधीही योग्य सल्ला देणार नाहीत. असे लोक गरजेच्या वेळी कधीही कामात येत नाही. त्यामुळे अशा कपटी लोकांशी कधीच मैत्री करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.